हाय गाईज, मी Rohini dhapse फॅमिली व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला एक मेला दाखवणार आहे. परभणीमध्ये पहिल्यांदाच नूतन ग्राउंडवर मेला आलेला आहे आणि मी हॅपीला तो बघण्यासाठी माझ्या छोट्या मुलाला घेऊन गेले होते काल. तिथं आलेला आहे फिश टनल. तर एंट्री जी आपल्याला करायची आहे मेल्यामध्ये, तर ती आपल्याला फिश टनलपासूनच एंट्री करायची आहे. तर म माझं लग्न झालं तेव्हापासून तर मी उरसाशिवाय कोणताही मेला वगैरे काही बघितलेलाच नव्हता. हा माझा तेरा चौदा वर्षाच्या प्रवासामधला इथला लग्न झालं तेव्हापासूनचा हा पहिलाच मेला आहे आणि तो बघून खूप आनंद झाला. फिश टनलमध्ये असं एक काचेचा ब्रिज बनवलेला आहे, ब्रिज, आणि त्या ब्रिजवरून आपल्याला खाली पण माशा आहेत आणि साईडनी पण माशा आहेत. हे पहा, आपल्याला समोर दिसतच आहे. तो पार करून आपल्याला बाहेर जायचं आहे, म्हणजे खेळण्यांच्या दुकानाकडे वगैरे. आणि वरती फिश, खाली फिश, एवढं छान वाटायले. काच पूर्ण साईडनी काच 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 असंच वाटत आहे, पाणी वगैरे. तर खूप मस्त मजा आली बघण्यासाठी आणि खूप काही छान वाटलं मुलांना. मुलं थोडेसे काचाच्या त्या ब्रिजवरून जाते वेळेस घाबरत पण होते, पडतो की काय म्हणून असं वाटत पण होतं मुलांना. पण पडण्यासारखं वगैरे किंवा घाबरण्यासारखं असं कोणतंही म्हणजे काहीही वातावरण नव्हतं घाबरण्यासारखं तिथे. तर ह्या अशा फिशवरती जाऊन बसलेल्या होता. तर हॅप्पी त्याला असा हात लावायचा, ते फिश लगेच खालीवर खालीवर असं त्यांचं चालूच होतं, येणं जाणं येणं जाणं. आणि त्यासोबत चांगलीच मजा केली हॅप्पीने. हे पहा. आणि त्या ब्रिजवरून आपल्याला जात असते वेळेस, आपण जात होतो त्यावेळेस हॅपीने काय केलं, अगदी चप्पलच काढून हातात घेतली. आणि त्या मागे एक काकू होत्या, फिश टनल बघायलाच आलेल्या होत्या. त्या तर यायला तयारच नव्हत्या, एवढ्या घाबरायच्या. चला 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 म्हटल्याच्यानंतर काकू काही होत नाही असं सांगितलं मी. त्याच्यानंतर त्या हळूहळू हळू यायला लागल्या आणि त्यांचा नातू त्यांना सोडून मागेच एन्जॉय करू लागला. तर त्या ओरडायच्या, चल पडशील चल पडशील. तो मुलगा सारखं पण येणं जाणं चालूच ठेवू लागला आणि त्या एवढ्या घाबरत होत्या की ये ये म्हणून तो यायला तयारच नाही. ह्या पहा, अशा हळूहळू हळूहळू बघून बघून चालत होत्या, पडते काय, काच फुटतो काय असं त्यांना वाटत होतं. पण हे अशा काहीही प्रकारचं असा कुठलाही प्रकार काही झालेला नाही आणि होणार पण नाही, एकदम सेफ होतं. पण बघणाऱ्या नवीन माणसाला अशी भीती वाटत होती, पडते काय म्हणून किंवा काच फुटतो काय. तर खूप मस्त मजा, वेगवेगळ्या प्रकारच्या फिश होत्या तिथे आणि छोट्या मोठ्या कलर कलरच्या. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे जास्त गर्दी वगैरे काहीच नव्हती, त्यामुळे व्यवस्थित बघणं, फोटोशूट, मुलांना एन्जॉय, एकदम सिस्टमॅटिक व्यवस्थित झालं. आणि तो जो ब्रिज आहे काचेचा, हे पहा, अशा पायऱ्या पायऱ्या पायऱ्यामध्ये बनवलेले आहेत आणि हे पूर्ण तिथे वरती असे काच अंथरलेले आहेत आणि त्या काचावरून आपल्याला चालत जायचं आहे. जसं रोड असतो ना तशाच प्रकारचे हे काच अंथरलेले आहेत आणि तिथून त्या काचेवरून आपल्याला जायचं आहे. पण जाते वेळेस थोडंफार मुलांना भीती वाटतेच, कारण खाली जे आहे पाण्यामध्ये अशा पूर्ण फिश आहेत कलर कलरचे छोटे छोटे दगड आहेत आणि वाळू आहे. भीती तर वाटते मुलांना की मी पडतो काय पडतो काय. खालचं पूर्ण दिसत होतं. आणि ह्या छोटा मुलगा त्या काकूसोबत आलेला, हा इकडे तिकडे इकडे तिकडे पळत होता आणि मजा मारत होता. तर काकू सारख्या घाबरू लागल्या, ये ये म्हणून. तो मुलगा काही यायला तयारच नाही. तिथून बाहेर आल्याच्या नंतर खेळण्यांचे दुकान लागले होते. पावसामुळे कमी होते. नंतर स्पायरल पोटॅटोचं एक स्टॉल दिसला हॅपीला आणि हॅपीने हट्ट केला की मला ते खायचंच आहे. मग आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्याच्यानंतर स्पायरल पोटॅटो हॅपीसाठी घेतलं आणि त्याच्या आधी एक दोन मुलं थांबलेली होती. ते मुलं थांबल्याच्या नंतर आमचा नंबर लागला. मग आम्ही ते घेतलं. घेतल्याच्या नंतर आम्ही पुढे निघालो. मग असे छोटे छोटे स्लाईड्स, आकाश पाळणे किंवा दाबेली आणि पलीकडे एक पानचं स्टॉल वगैरे असे वेगवेगळे दुकान होते. पावसामुळे जास्त काही गर्दी नाही आहे, चिखल झालेला आहे, त्यामुळे जास्त लोकं पण नाही आहेत. मग वेट अँड वॉच करून हॅपीचं शेवटी इकडे तिकडे बघून थोडं पाच दहा मिनिट लागले स्पायरल पोटॅटो तयार होण्यासाठी आणि मग त्यांनी ते दिलं हॅपीच्या हातात. आणि त्याचा आनंद ते हातात घेतल्याच्या नंतर गगनात मावेनासा असाच झालेला आहे. आणि त्याला नंतर मग खायला पण बराच वेळ लागला आणि खाल्ल्याच्या नंतर मग तो ट्रेनमध्ये बसला. ट्रेनमध्ये बसल्याच्या नंतर त्याला असं वाटत होतं की मी स्वतःच ट्रेन चालवतो की काय, एवढा खुश होता तो. ट्रेनमध्ये बसला, मम्मा मी ट्रेन चालवतो, मम्मा मी ट्रेन चालवतो, असं त्याचं सारखं चालू होतं आणि हसत होता माझ्याकडे बघून, ट्रेन मी चालवत आहे, स्वतः मी चालवत आहे. इकडे एक मुलगा होता, त्याच्या त्याच्याजवळ ते बटन होतं, पण त्याच्या ते काही लक्षात येत नव्हतं की मी चालवायलो म्हणूनच ट्रेन चालते काय असं त्याला वाटत होतं. आणि ट्रेन ही चालूच होती. तर तो मस्त मजा मारत होता ट्रेनमध्ये बसून आणि मला बाय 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 असं चालू होतं त्याचं. त्यानंतर ट्रेन झाली खेळून. ट्रेन झाल्याच्यानंतर तो काही उतरायला तयारच नाही. उतर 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 म्हटल्या तरी उतरायला तयारच नाही, कारण छोटे मुलं म्हटलं आणि मेला म्हटलं की तो आनंद घेणारच झालेत. त्यांचा आनंद एकदम गगनात मावेनासा असंच होणार मेला म्हटल्यावर. आणि खूप साऱ्या वस्तू त्याला घ्यायची इच्छा होती, थोड्याफार घेतल्या पण. आणि पाऊस आला, त्यामुळे आम्हाला घराकडचा रस्ता लवकरात लवकर पकडावा लागला. हे पहा चिखल पाणी कसं झालं, पावसामुळे सगळं अस्ताव्यस्त झालं होतं जिकडे तिकडे. आणि इथे एक दाबेलीचा स्टॉल पण लागला होता आणि मग इकडे एक आणखी एक ट्रेन होती. हे इथे मोठे मोठे प्रकारचे असे वेगवेगळे आकाश पाळणे होते. हॅपी माझा काही बसत नाही, त्याला काही हे स्पायरल पोटॅटो संपत नव्हतं. मग इकडे तिकडे झुले वगैरे दाखवत मी हातात पकडलं आणि त्याला खाऊ घातलं आणि काही वेळाच्या नंतर तो पण हातात घेऊ लागला की मीच खाणार मीच खाणार. मग त्याने हातात घेतलं आणि मग त्याचं खाणं चालूच होतं. त्याला सर्व फिरून मी इकडचं तिकडचं वातावरण दाखवलं आणि समोर गेले. त्याला एक छोटासा असा आकाश पाळणा त्याच्यात बसायचं का म्हटलं तर तो घाबरत होता आणि मुलं पण कोणी सगळे आकाश पाळणे बंदच होते पावसामुळे, जास्त काही लोकं येत नव्हते तिथे, गर्दीचं वातावरण काही नव्हतं. जेव्हा पाऊस थांबेल थोडाफार एक दोन दिवस आणि ऊन वगैरे पडेल त्यावेळेस लोकांची गर्दी होईल, मुलांची गर्दी होईल, परत आम्ही आम्ही आणखी जाणारच आहोत. हॅपी म्हटलं आणि मेला उरूस वगैरे असं काही म्हटलं की त्याला चार पाच वेळा गेल्याशिवाय काही चैन पडतच नाही, जावंच वाटतं त्याला. कोणीही कोणीही गर्दी नाही, कोणत्याही प्रकारचे लोकं नाहीत, कोणीही गर्दी करणारा व्यक्ती नाही, काहीच नाही तिथे. एकदम शांत वातावरण आहे. मेला म्हटलं कसं गजबजल्यासारखं असतं. हे सर्व शांततेचं वातावरण कशामुळं? पावसामुळे. पाऊस पडणं हे चालूच आहे, चिखल झालेला आहे, त्यामुळे लहान मुलं किंवा व्यक्ती बाहेर यायला जास्त तयार नाही आहेत. जेव्हा ऊन पडेल, हे इथं पानचं एक स्टॉल लागलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक एक दोन अशा राईड होत्या वेगवेगळ्या. त्याच्यानंतर इथं बोटिंगचं होतं, बोटिंगचं त्याला करायचं होतं बोटिंग, आणि बोटिंगच्या जवळ आलो आम्ही की लगेच पाऊस सुरू झाला, त्यामुळे ते पण कॅन्सल आणि हे पण ही पण राईड त्याला खेळायची होती, त्यामुळे ते पण कॅन्सल. सर्व काही कॅन्सल झालं आणि आम्ही निघालो. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. टाटा बाय बाय. तुम्ही पण आनंद घ्या मेल्याचा, एन्जॉय करा.